मन मंदिरा गजर भक्तीचा.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग एका स्त्रीचा आहे आणि आम्हीही सर्वजण कोण आहोत? खऱ्या अर्थानं बहिणाबाईंचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. अभंगामधून प्रतिपाद्य विषय लक्षात घेण्या अगोदर, कुठल्याही कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर अल्पसा परिहार देणे गरजेचं आहे. आता परिहाराला फारच लेट झाला म्हणा, अगदी 10 वाजलेत. कार्यक्रम कशानिमित्त आहे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आता तुम्ही म्हणता ना महाराज आम्हाला तर माहितीच आहे कार्यक्रम कशासाठी ठेवलाय, पण आम्हाला कशाला बोलवलंय पैसे घेऊन, बरोबर आहे ना? विचार करा, प्रत्येक जण या ठिकाणी आलेला आहे, प्रत्येक जण सुंदर रीतीने आपल्या आपल्या हातानं परमार्थ कसा घडावा याचा विचार करून या कीर्तनाला उपस्थित आहे. सुंदर वातावरण आहे, सुंदर साऊंड सिस्टीम आहे. एवढंच नव्हे तर माझ्या माता भगिनी सुंदर या ठिकाणी टाळ वाजवत आहेत. अगदी यापेक्षा नवल काय सांगायचं, खऱ्या अर्थानं आनंद वाटला या ठिकाणी महिला पाहून. सर्वच माझ्यापेक्षा वयानं आणि ज्ञानानं श्रेष्ठ असणारी सर्वच मंडळी मला या ठिकाणी साथीला मिळाली. हार्मोनियमवरती असणारी गुरुजी अत्यंत सुंदर हार्मोनियम वाजवतात. आता वातावरण थंड आहे त्यामुळं पखवाज उतरतोय, पण पखवाजही अतिशय सुंदर ते वाजवतात. कारण की वाद्य आहे दादा, वातावरणाचा परिणाम जर माणसांवर होतो तर वाद्य काय चीज आहे. विठ्ठल. आज सुंदर नियोजन ज्यांनी केलं असे असणारे रमेश दादा काळे. सुंदर अहो, एक कीर्तनकार सांभाळायचं म्हणजे एक हत्ती सांभाळण्यासारखं बरं. आणि तुम्हाला तर एवढे सगळ्या महाराज मंडळींना आमच्या दादांनी बोलवलंय. खऱ्या अर्थानं विचार करा, नियोजन फार अवघड असतं महाराज, आणि तरीही सुंदर या ठिकाणी नियोजन केलंय. आज मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे महाराज. मला सांगा ना, मंदिरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली, मग आता हे कीर्तन कशासाठी? प्रश्न पडतो ना, पडतो ना प्रश्न. बघा सांगून जाईल. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली, मूर्ती नावारूपाला आली, त्या ठिकाणी मूर्तीची पूजा अर्चा झाली दादा. पण विचार करा ना, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली पण कीर्तन कशासाठी आहे? लोक ठेवतात म्हणून नाही बरं दादा, कशा करता आहे? अहो, इमारत फळा आली, संत कृपा झाली, इमारत फळा आली. विचार, विष्णू आणि महेश्वर हे तिघ जण आहेत ना, त्यांच्या पत्नी तिघेही बसलेल्या आणि ब्रह्मा विष्णू महेश्वरांच्या पत्नी एकमेकांशी संवाद साधतात. ज्या वेळेस त्यांचं बोलणं चालू आहे ना, बोलणं चालू असताना त्या ठिकाणी नारद महर्षी येतात आणि नारद महर्षी प्रश्न करतात, एकमेकींचं चाललेलं. आता ब्रह्मा विष्णू महेश्वर यांच्या पत्नी म्हणलं कमी सुंदर असतील का? आता ब्रह्मा विष्णू महेश्वरांची एकमेकांना पत्न्या बोलू लागल्या, म्हणायला लागल्या मीच सुंदर, हे म्हणायची मी सुंदर, हे म्हणायची मी सुंदर, प्रत्येक जण म्हणायचं. तिघींच्यातच भांडणं लागली ना, म्हणायच्या मीच सुंदर. नारद महर्षी त्या ठिकाणी आले, नारायण नारायण, आणि सुरू केला. म्हणले तुम्ही तिघींमध्ये काय भांडता? अहो तुम्ही भांडू नका, मृत्यू लोकामध्ये जाऊन बघा, त्या ठिकाणी अनुसया माता आहेत, किती सुंदर आहेत, पतिव्रता आहेत. मग त्यांनी विचार केला, ह्या जर पतिव्रता आहेत ना तर त्यांच्या पतिव्रतेचा काय करायचा, भंग करायचा. म्हणून नारद महर्षींनी सांगितल्याच्या नंतर ना ब्रह्मा विष्णू आणि महेश्वरांच्या पत्नीनं आपल्या पतिदेवांना कुठे पाठवलं? अनुसया मातेकडे पाठवलं दादा. आणि अनुसया माता भगवान परमात्म्याचा जप चालू होता आणि त्या ठिकाणी ब्रह्मा विष्णू स्वतःच स्वरूप घेऊन गेले का? नाही दादा, रूप पालटून एका ऋषीच्या, एका तपस्वीच्या वेशामध्ये जाऊन पोहोचले. आणि गेल्याच्या नंतर ना त्या ठिकाणी अनुसया माता सूर्यदेवांची भक्ती करत होत्या आणि बाहेर आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं भिक्षाम देही माते. अनुसया माता आल्या आणि सांगितलं काय सेवा करायची, काय सेवा करायची म्हटल्याच्या नंतर त्या ठिकाणी अनुसया मातेने ब्रह्मा विष्णू महेश्वर हे जे अवतार घेऊन आलेले ना ते त्यांच्याशी संवाद साधू लागले. म्हटले आम्हाला काहीतरी भिक्षा पाहिजे. भिक्षा पाहिजे म्हटल्यानंतर अनुसया माता आतमध्ये गेल्या, काहीतरी भिक्षा घेऊन यावी म्हणून बाहेर आल्या. आल्याच्या नंतर म्हटले आम्हाला अशी तशी अशी तशी नको म्हणले, अशी भिक्षा आम्हाला लागतच नाही. अनुसया मातेने त्यांना आत बोलवलं, त्यांना बसायला सुंदर असा पाट, त्यांच्या ताटाला पाट, उदबत्त्यांचा घमघमाट, सर्व काही अगदी व्यवस्थित. आणि ह्या तिन्ही ऋषींना त्या ठिकाणी बसवलं. बसवल्याच्या नंतर अनुसया माता समोर उभा राहिली आणि त्या ठिकाणी आता ब्रह्मा विष्णू महेश्वर म्हणजे साक्षात देव आता विचार करतायत, देव लोकातून आलेत. अनुसयाला मातेला माहिती नव्हतं की हे ऋषी आहेत म्हणून, ऋषी आहेत म्हणून भक्ती करावी. आणि ते म्हणले मला असं तसं जेवण नको, मला विवस्त्र होऊन तुम्ही काय करा, जेवण द्या, भोजन द्या. असं म्हटल्याच्या नंतर ना अनुसया मातेच्या डोळ्यातून धारा येऊ लागतात. आणि अनुसया माता म्हणते मी अत्रे ऋषींची पत्नी आहे, देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं आमचा विवाह झालाय आणि मी जर तुम्हाला विवस्त्र होऊन जर भोजन जर करायचं म्हटलं तर त्या ठिकाणी माझ्या पतिव्रतेला भंग होईल. अनुसया मातेला वाईट वाटतं. अनुसया माता अत्रे ऋषींकडे निघून जाते. अत्रे ऋषींना घडलेला पूर्ण प्रकार सांगते आणि अत्रे ऋषी म्हणतात, तू एक पतिव्रता आहेस, तुझ्या तेजानं तुला एवढं तेज प्राप्ती होईल, एवढं तेज प्राप्ती होईल, तू ज्या वेळेस त्या तीन ऋषींच्या समोर जाशील ना त्यावेळेस तुझ्या तेजानं ते सर्व काही दीपमय होऊन जातील. ज्या वेळेस त्यांचा आशीर्वाद घेऊन, अत्रे ऋषींचा आशीर्वाद घेऊन अनुसया माता निघाली आणि अनुसया मातेने काय केलं, प्रत्येकांच्या समोर गेली आणि एवढं तेज निर्माण झालं, एवढं तेज निर्माण झालं, अनुसया मातेमध्ये एवढं ताकद होती, तिच्या तेजानं ते तिन्ही ऋषी त्या ठिकाणी बालक झाले. आणि बालक झाल्यानंतर त्यांना जसं भोजन हवं होतं त्या पद्धतीनं त्यांना भोजन भेटलं आणि भरपूर काळ सारला. अनुसया माता त्या ठिकाणी त्यांची भक्ती करू लागली, त्यांच्यासोबत खेळू लागली, कारण की मातेचं प्रेम अनुसया मातेला मिळालेलंच नव्हतं. पाळण्यामध्ये घ्यायची, त्यांना पाळणा म्हणायची, अगदी ते रोज चाललेलं. पण आता ह्या ज्यांच्या पत्नी होत्या ना, ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांच्या तिघींच्या पत्नी विचार करतात, तिघे संवाद साधतात, आपले पतिदेव गेलेत पण 6 वर्ष झालं, 6 महिने झाले, अजून आले नाहीत. मग विचार करतात, एकमेकांशी संवाद साधतात आणि तितक्यात नारद महर्षी त्या ठिकाणी येतात. म्हटले, तुमचे जे पतिदेव गेलेत ना, अहो अनुसया मातेने त्यांना बालक बनवून ठेवलंय. मग आता ह्या तिघेही निघाल्या, अनुसया मातेच्या दारात आल्या आणि दारात आल्याच्या नंतर अनुसया मातेला सांगतात की तुमच्या हे आमचे पतिदेव आहेत, तुम्ही यांना बालक बनवले, आमचे पतिदेव आम्हाला माघारी द्या. माघारी द्या म्हटल्यानंतर अनुसया माता म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जे तुमचे पतिदेव आहेत ना ओळखून घेऊन जा. आता आपले पतिदेव म्हटल्यानंतर ना लक्ष्मी माता तयारच होती लगेच हात लावायला, हात लावायला तयार. इतक्यात अनुसया मातेने प्रश्न केला, तुम्ही हात लावताल परंतु हे तिन्ही बालक कसे दिसतायत? सारखे दिसतायत, अगदी कणभर पण फरक नाहीये, अगदी सारखे दिसतायत. तुम्ही जर तुमचा पती नसताना दुसऱ्या पतीला जर स्पर्श केला तर तुमचा पतिव्रता कमी होईल, पतिव्रता भंग होईल. बघा मग विचार करा. पुन्हा हात काढला, हात लावलाच नाही. मग आता त्या तिघी शरण गेल्या अनुसया मातेला आणि सांगितलं, तुम्ही फार सुंदर दिसता, आता आमचे आमचे पतिदेव आम्हाला परत द्या. आणि आता अनुसया माता कसं काय ओळखणार सांगा बरं? अनुसया मातेने ओळखलं, ज्याचा कंठ निळा आहे ना ते शंकर आहेत. आणि असं करून प्रत्येकाला ओळखून दिलं आणि ते निघून गेले. विचार करा, शेवटी तिघांचं मिळून जे एक तेज रूप निर्माण झालं ना, त्या ठिकाणी दत्तगुरूंचा अवतार झाला. विचार करा, सुंदर सगुण त्या ठिकाणी त्रिमुख असे निर्माण झाले आणि त्या ठिकाणी दत्तगुरूंचा अवतार झाला. विचार करा, ब्रह्मा विष्णू महेश्वर सामोरी बसले आणि मला हे दत्तगुरु दिसले. दादा विचार करा, जर एवढं सुंदर तेज त्यामध्ये निर्माण झालं आणि दत्ताचा अवतार त्या ठिकाणी झाला. बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. एवढी ताकद आहे, एवढी परमार्थामध्ये ताकद आहे दादा. आणि त्या ठिकाणी तिथून पुढं अनुसया माता त्या दत्त भगवानाची भक्ती करत आल्या. म्हणून सर्वांनी एकदम प्रेमानं म्हणा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बोला
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा
ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
बोला दत्त महाराज की. विचार करा, भगवंतावरती जर प्रेम केलं ना, आजचं कीर्तन मला वाटतं अभंगाला, अभंग एकीकडे राहील, परंतु लक्षात घ्या संपूर्ण कीर्तनामधून काय घ्यायचंय दादा, मनामध्ये फक्त भगवंताबद्दल प्रेम पाहिजे. मग विचार करा ना, जर आपल्यावरती जर संतांची कृपा करून घ्यायची असेल तर काय करायचंय? हृदयामध्ये भगवंताला साठवायचं. मला सांगा, आपल्या सगळ्यांच्या घरी देवघर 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 ऐकायला येतंय ना? देवघर आहे का देवघर? असं एकही घर नाही ज्याच्या घरात. पण मला सांगा ना महाराज, देवघरामध्ये देव किती?
अंदाजे किती डझन? बरोबर आहे ना? प्रत्येकाच्या घरामध्ये गेल्यानंतर देवघरात किती देव असावेत अंदाजे? अहो देवांची भांडणं लागावीत एवढे. प्रत्येक वार आला की देव देव, एवढे देव घरात. मी सांगते ना, आमचे महाराज सांगतात आपुला तो एक. किती सांगितले? 10, 20, किती? आपुला तो एक देव करुणी तेने विना. आता सगळा अभंग सांगितला असता पण तितका हा विचार करा. एकच देव करा दादा, कुठला पण करा. आम्ही नाही म्हणत हाच करा तोच करा, पण विचार करा तो देव काय करायचा, हृदयामध्ये साठवायचा आहे. आपण दिवसात किती वेळा जेवतो अंदाजे? काही लोक 3 वेळेस जेवतात आणि काय इरभळ चरत राहते, बरोबर आहे ना? काही लोक 3 वेळेस जेवतात, सकाळची न्याहारी, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण. 3 वेळेस आपण जेवतो. आणि माझ्या भगवान परमात्म्याला, माझ्या देवाला सणसूद असला ना की पुरणपोळी, ती पण केवढी बरं का महाराज, एवढा एवढासा नैवेद्य कोणाला? आमच्या देवाला हो, एवढासा नैवेद्य देतो तो पण कधीतरी सणासुदाला. आणि आपल्याला नैवेद्य केवढा असतो? मोठी पोळी, त्याच्यावरती तूप दूध मस्त. हा विचार करा ना दादा, भगवंतावरती प्रेम करायला विनोदाचा भाग नाही, पण भगवंताला आपण कधी देतो का? अहो प्रेम करायचं ना, एवढं प्रेम भगवंतावरती करायचं जेवढं प्रेम माझ्या संतांनी केलं ना. नामदेवराय रडायला लागले, भगवान परमात्मा जेवण खात नाहीये. नामदेवरायांच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत. नामदेवराय रडायला लागले हो, डोकं आपटून घेतलं, डोक्यातून रक्त वाहत आहे. देवा खाणारे देवा, अरे देवा खाऊन घे ना, माझ्या आई बाबांनी सांगितलंय देवाला नैवेद्य दाखवून या, आणि देवा तू तर खात नाहीयेस, बाबा नाही म्हणून रागवलास का रे देवा? कधी एवढं प्रेम करतो का हो देवावरती? नाही ना. आपण नामदेवरायांनी जसं देवाला भरवलं ना, अहो हृदयामध्ये जर प्रेम असेल ना, माझा भगवान परमात्मा प्रगट होईल. नामदेवराय रडायला लागले, डोकं फोडून घेतलं आणि भगवंतानं नामदेवरायांच्या हातून जेवण केलं, दूध पेलं.
फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला, नामदेवा हाती दूध प्याला.
क्या बात है.
दूध प्याला,
एवढं प्रेम भगवंतावरती करायचं, जसं नामदेवरायांच्या हातून खाल्लं, आपल्या हातून खातील ना हो, पण आपण देवाला कधी प्रेमानं आवाज देतो का हो? आपल्याकडं काही नाही. अहो बऱ्याचदा दशक्रिया विधीचे कार्यक्रम असले किंवा वर्षश्राद्धाचे कार्यक्रम असले, लोकांना काय नाही आजच्या कलियुगामध्ये वेळ नाही दादा. मला सांगतात, बाबांना फोन येतो आमच्या, बाबांशी लोक बोलतात, त्यावेळेस लोक सांगतात ताई दशक्रिया विधीचा कार्यक्रम आहे, प्रवचन ठेवायचंय, कीर्तन ठेवायचंय, पण ताई मी ना तिकडं मुंबईला कामाला असतो ताई, आम्हाला लवकर जायचंय, आपला दहावा 10 वाजता संपतो ना, आपला 8 वाजताच उरकून घेऊ. किती वाजता? 8 वाजता. बघा ना, आई वडील गेल्याच्या नंतर पण वेळ नसतो. मग विचार करा, एवढ्या वेळामध्ये आपण या ठिकाणी भगवंताला फक्त वेळ द्यायचा आहे दादा. मग विचार करा ना, आयुष्य सफल झाल्याशिवाय राहणार नाही. मग विचार करा, संतांनी जसं आपल्याला एवढं ज्ञान दिलंय, आहे का हो कुठं आपल्या मुलांना हरिपाठ पाठ असतो का? गाथा जाऊन दे एखादा अभंग. आपल्या मुलांना जर विचारलं ना दादा की पिक्चरची गाणी लगेच येतात. मी सांगते ना तुम्हाला, पिक्चरची गाणी, सिरियलची गाणी सरळ येऊन जातील, पण मी सांगते माझ्या वारकरी संप्रदायाला श्रेष्ठ का म्हणायचं? का माझा वारकरी संप्रदाय श्रेष्ठ आहे? अहो पाठीमागं कोणतं गाणं निघलं, कोणता पिक्चर फेमस झाला? झिंग झिंग झिंगाट. किती दिवस गाणं गाजलं? एक वर्ष पण नाही, लईत लई 6 महिने. आता इलेक्शन चालू आहे, ते आता गाणं आलंय नवीन, असे प्रत्येक गाणे येतात. आता इलेक्शन चालू होतं त्यावेळेस कोणतं गाणं निघलेलं? मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. हे गाणं लगेच काढलं. लोकांना काही काम आहे का? लगेच गाणं काढलं, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, माझा पुन्हा येऊन येऊन बसला घसा, असं काहीतरी गाणं आहे बघा. बघा तुम्ही विचार करा. आता हे इलेक्शन संपलं की गाणं फेल गेलं. काय म्हणणे, इलेक्शन संपलं की गाण्याकडे कोण फिरकत नाही. जोपर्यंत इलेक्शन चालू आहे तोपर्यंत मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, तोपर्यंत गाजलं. आता अजून नवीन एखादं गाणं येईल. म्हणजे गाण्याचा कार्यकाळ किती महिने लईत लई? 6 महिने. अहो माझा वारकरी संप्रदाय एवढं श्रेष्ठ आहे, कित्येक वर्ष झालं, कित्येक वर्ष झालं, किती महाराज येतात, रोज अभंग बदलला जातो का? रूपाचाच घेतला जातो का दुसरा? अहो सुंदर ते ध्यान सुरू केलं किंवा रूप पाहता लोचनी सुरू केलं ना दादा, किती आनंद वाटतो. तितका आनंद कुठंच बदलत नाही. म्हणून वारकरी संप्रदाय श्रेष्ठ. विठ्ठला.
म्हणून वारकरी संप्रदाय श्रेष्ठ आहे दादा. वारकरी संप्रदाय श्रेष्ठ आहे कारण की आमच्या संतांचं कार्य तसं आहे, बरोबर ना? संत ज्या वेळेस असतात ना, जर चालू कीर्तनामध्ये जर एखादा आला ना, संतांकडे एवढी दया, क्षमा आणि शांती आहे, तेवढी आपल्याकडे आहे का? नाही ना दादा. मग विचार करा, या संतांची कृपा झाल्यानंतर इमारत कशी फळा येते ना, हे अभंगाच्या प्रथम चरणामध्ये महाराज सांगतात. संत कृपा झाली.
कृपा झाली, संत कृपा झाली, संत कृपा झाली, इमारत पळाली, इमारत पळाली,
पाया
ज्ञानदेव रचिला पाया,
जय हो, जय हो.
मन मंदिरा गजर भक्तीचा.